नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे महामृत्युंजय मंदिरासंदर्भातली. 1008 दिवे प्रज्वलित करत महामृत्युंजय मंदिरात शिवभक्तांनी दीपोत्सव साजरा केला. नाशिक जिल्ह्यातील अल्पावधीतच प्रसिद्धीस आलेल्या येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात यंदा दीपोत्सव मोठ्या अत्यंत दिमाखदारपणे साजरा झाला. मंदिर परिसरातील तब्बल 1000 ते 8 दिवे तेलाचे दिवे प्रज्वलित करण्यात आले. दरम्यान या दिव्याच्या प्रकाशात मंदिर परिसरातील उजळून निघाला आणि भव्य भक्तीच्या वातावरणात 1008 दिवे प्रज्वलित करण्यात आले. या दिव्याचे प्रज्वलित करण्याचे हेतू म्हणजे भक्तिभावातून समाजात प्रकाश, सकारात्मकता आणि एकतेचा संदेश देणे होय. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.